निकृष्ट दर्जाचे काम लपवण्यासाठी दीड कोटी रुपयांच्या रस्त्यावर मारला झाडू. pusad नगरपालिका अंतर्गत आठ महिन्यांपूर्वी पूर्णत्वास आलेला बस स्टँड महात्मा फुले चौक ते स्वर्गवासी वसंतरावजी नाईक चौक या रस्त्याने आपला दम तोडला आहे. सुमारे एक कोटी चौवेचाळीस लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा हा डांबराचा रोड आणि त्याची अवस्था आठ महिन्यातच त्यास गड्डे पडले. रस्त्यावर डांबर मिश्रित टाकण्यात आलेली सर्व बारीक चुरी ऑइल मिक्स डांबरामुळे व दर्जाहीन बांधकामामुळे आठ महिन्यातच रस्त्याची सत्य परिस्थिती समोर आली आहे. या गंभीर विषयाबाबत आपल्या चॅनल मार्फत वेळोवेळी बातमी प्रकाशित सुद्धा करण्यात आली, परंतु यामधील ह्या रस्त्याचे काम करणाऱ्या गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी यांच्यावर pusad नगरपालिकेमार्फत कारवाई करण्याची तर सोडा, गजानन कन्स्ट्रक्शन कंपनीच्या मजुरांनी ह्या दीड कोटी रुपयांच्या रस्त्यामधून निघालेल्या बारीक चुरीला खराटा व झाडूच्या सहाय्याने चक्क झाडून साफ केले. जेव्हा या खराटा व झाडू अभियानाबाबत आपल्या चॅनल मार्फत माननीय मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांना कॉलद्वारे विचारण्यात आले, तेव्हा त्यांना सुद्धा या घटनेबाबत माहीत नव्हते. परस्पररित्या गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी pusadने केलेले दर्जाहीन रस्त्याचे काम लपवण्यासाठी हा स्टंट केला असे पुसदकरांमार्फत बोलले जात आहे. यात सर्वात धक्कादायक बाब म्हणजे रस्त्याची दयनीय अवस्था डोळ्याने दिसत असून सुद्धा माननीय मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांनी आंधळ्याचे सोंग घेतलेले आहे. परंतु या रस्त्यावरील धुळीमुळे पुसदकरांना जीवघेणा नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे, ही सुद्धा तितकीच सत्य परिस्थिती. या निकृष्ट दर्जाच्या रस्त्यावरील निघालेल्या चुरीमुळे कित्येक व्यक्तींचे या ठिकाणी अपघात सुद्धा झाले, तरीही मुख्याधिकारी यांची आंधळ्याचीच भूमिका. आणि दुसरीकडे भ्रष्टाचारयुक्त काम लपवण्यासाठी कन्स्ट्रक्शन कंपनीमार्फत रस्त्यावर झाडू मारो अभियान. एकमेकाशी आर्थिक साठगाठ करून स्वतःचा आर्थिक लाभ करून घेणाऱ्या या कन्स्ट्रक्शन कंपनी आणि नगरपालिका मुख्याधिकारी यांना पुसदकरांशी काहीही घेणे देणे नाही, या घटनेतून हे स्पष्ट होते. नगरपालिका मुख्याधिकारी अभिजित वायकोस व गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी pusad यांच्यावर तात्काळ शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हे माननीय उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी साहेब pusad यांच्यामार्फत लवकरात लवकर दाखल करण्यात यावे अशी जनभावना पुसदकरांमार्फत व्यक्त होत आहे. बघू दीड कोटीच्या रस्त्याच्या बाबतीत काय सत्य समोर येते.